नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नवनव्या घडामोडी ह्या घडत आहेत. मित्रांनो, काल शरद पवार यांचा वाढदिवस हा साजरा झाला. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीमध्ये अजित पवार यांनी सहकुटुंब शरद पवार यांची भेट घेतली. अजित पवारांसोबतच प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि आणखी काही मोठ्या नेत्यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यासोबतच मित्रांनो, आणखी एक घडामोड दिल्लीमध्ये काल घडली. मित्रांनो, काल शरद पवार यांच्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली अशी पण चर्चा ही रंगत आहे. आणि या चर्चेपासूनच एक चर्चा आणखी उत्पन्न झाली, ती चर्चा म्हणजे ऑपरेशन लोटस. आता मित्रांनो, खरंच महाराष्ट्रात ऑपरेशन लोटस होणार का? शरद पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत जाणार का? अशा चर्चा ह्या रंगू लागल्यात. आणि खरोखरच शरद पवार हे मुंबई ते दिल्ली जर ते भाजपासोबत गेले तर ते कसे किंगमेकर ठरतील हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपल्याला आकडे सांगतात की शरद पवार हेच मुंबई ते दिल्ली खरे किंगमेकर आहेत. आता ते कसे हे आपण मित्रांनो आता एक एक करून पाहूया. आपण पहिले मित्रांनो महाराष्ट्रातलं समीकरण हे समजून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रात महायुतीला मोठा विजय हा प्राप्त झाला. महायुतीत भारतीय जनता पार्टीच्या एकशे बत्तीस जागा, अजित पवार यांच्या एकेचाळीस जागा आणि एकनाथ शिंदे यांच्या सत्तावन्न जागा ह्या निवडून आल्या. आता जेव्हा हा महायुतीला विजय मिळाला त्यानंतर सरकार स्थापनेत मुख्यमंत्री पदावरून मोठा वाद झालेला आपल्याला दिसून आला. भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्यात मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच झाली. मुख्यमंत्री पदाचा वाद हा मिटला. त्यानंतर मित्रांनो गृहमंत्री पदाचा वाद हा एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टीत सुरू झाला. तो मिटत नाही तर पुन्हा मंत्रिपदावरून कोणाला किती मंत्रिपद भेटतील यावरून पुन्हा वाद सुरू झाला आणि तो वाद अजूनपर्यंत मिटलेला नाहीये आणि सरकारचा जो मंत्रिमंडळ विस्तार आहे हा मित्रांनो आतापर्यंतही झालेला नाहीये. म्हणजे कुठंतरी अजित पवार, त्यासोबत एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी याच्या यांच्यामध्ये मंत्रिपदावरून मोठ्या प्रमाणात बार्गेनिंग ही सुरू आहे. मित्रांनो, आता महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या एकशे बत्तीस जागा आहेत आणि त्यासोबतच त्यांना चार अपक्षांचा पाठिंबा आहे. अशातच जर शरद पवार हे जर भारतीय जनता पार्टीसोबत भेटले किंवा ते भारतीय जनता पार्टीच्या एन डी ए अलायन्समध्ये जर ते सामील झाले तर एकशे छत्तीस प्लस शरद पवार यांच्या दहा जागा म्हणजे स्कोर होते महाराष्ट्रात एकशे शेहेचाळीस आणि बहुमत कितीच आहे तर मित्रांनो बहुमत आहे एकशे पंचेचाळीसचं. म्हणजे जर शरद पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत गेले तर जी अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे जे सध्या मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीसोबत बार्गेनिंग करत आहे यांची बार्गेनिंग पॉवर ही मोठ्या प्रमाणात संपुष्टात येईल.
हा तर झाला महाराष्ट्राचा विषय. आता असाच खेळ हा शरद पवार यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ही केंद्रात म्हणजे दिल्लीत खेळू शकते. मित्रांनो, यावर्षी लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला दोनशे चाळीस जागा ह्या लोकसभेच्या निवडणुकीत प्राप्त झाल्या आणि जे एन डी एला दोनशे त्र्याण्णव जागा ह्या लोकसभेच्या निवडणुकीत मिळाल्या. म्हणजे भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बळावर बहुमतापासून दूर राहिलं. कसं तरी नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू, एकनाथ शिंदे यांच्या बळावर ते दोनशे त्र्याण्णव या संख्येपर्यंत पोहोचू शकले. आता मित्रांनो, जो केंद्रातलं सरकार आहे हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या खांद्यावर उभं आहे आणि त्यामुळेच नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीसोबत बार्गेनिंग हे करत असतात, हे आता आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे जर शरद पवार हे भारतीय जनता पार्टीसोबत गेले, एन डी ए सोबत गेले तर हा जो एन डी एचा दोनशे त्र्याण्णवचा जो स्कोर आहे हा होते मित्रांनो तीनशे एक. आणि शरद पवार हे जर एन डी ए सोबत गेले तर जे चंद्रबाबू नायडू आहेत, नितीश कुमार आहेत यांची ताकद आणि यांची जे बार्गेनिंग पॉवर आहे हे पण कुठंतरी कमी होईल असं सध्या दिसत आहे. आणि जर मित्रांनो एन डी एच्या दोनशे त्र्याण्णव जागांपैकी जर एखादा घटक पक्ष हा जर एन डी एला सोडून गेला तर मात्र एन डी एचं सरकार हे धोक्यात येऊ शकतं. म्हणून भारतीय जनता पार्टीला केंद्रामध्ये शरद पवार यांच्या आठ खासदारांची मोठ्या प्रमाणात गरज आहे. त्यासोबतच मित्रांनो, जे इंडिया अलायन्स आहे, इंडिया अलायन्सची पण संपूर्णपणे जी भिस्त आहे ही शरद पवार यांच्या खांद्यावर आहे. मित्रांनो, काँग्रेसचे ममता बॅनर्जी त्यासोबत अरविंद केजरीवाल यांच्याशी जे वाद आहेत हे सर्वांना माहीत आहेत आणि हे अनेक वेळा हे समोर पण आलेले आहेत. आता मित्रांनो, अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी आणि राहुल गांधी यांना जर एका दोरीत जर बांधण्याचं कोण काम केलं असेल तर ती दोरी आहे शरद पवार. आणि जर शरद पवार यांनीच जर इंडिया अलायन्सची साथ सोडली, ते जर इंडिया अलायन्सची साथ सोडून जर ते एन डी ए सोबत सामील झाले तर एन डी ए हे भरभक्कम आणि मजबूत तर होईलच, पण मात्र मित्रांनो तेवढंच खच्चीकरण हे इंडिया अलायन्स आलेलं दिसून येईल. म्हणून आपल्याला या सर्व आकड्यावरून हे कळते की मुंबई ते दिल्ली शरद पवार हे किंगमेकर आहेत आणि यामुळेच भारतीय जनता पार्टीला शरद पवार यांची नितांत आवश्यकता आहे. मित्रांनो, यावरून तुम्हाला काय वाटते, शरद पवार हे येणाऱ्या काळात खरोखरच भारतीय जनता पार्टीसोबत जाऊ शकतात का? हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.